नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आपण प्युअर गावठीमध्ये काम करतो. आता पावसाळा सुरू होणार आहे आणि बऱ्याच लोकांचे शेड वगैरे सांगाल अजून रेडी नाही, कारण अचानक पावसाने काय केलं आहे, हजेरी लावलेली आहे सगळीकडे. पाऊस पाऊस पाऊस, वादळ वगैरे, बऱ्याच लोकांचे तर शेड उडून गेले, पत्रे उडून गेले. आमच्या नाशिकचं फार्मचं तर डायरेक्ट कंपाऊंडच सगळं ठिकाणी तुटून गेलं. अशा बऱ्याच गोष्टी सध्या होत आहेत. तर आता काळजी घ्यायचं कारण म्हणजेच आपल्याला आपल्या शेडमध्ये पाणी येऊ नये यासाठी आपल्याला शेडला ताडपत्री लावणं, शेडच्या पुढे मंडप करणं, ह्यासारख्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. जेणेकरून काय होणार आहे की आपल्या पक्ष्यांना जे आपण फिडिंग करणार आहेत किंवा आपला पक्षी जो मुक्त संचारमध्ये फिरणार आहे, आता तुम्ही बघू शकता इकडे, तर हा आपला सर्व मुक्त संचारमध्ये फिरणारा पक्षी आहे. इकडे आंब्याची पूर्ण बाग आहे आणि ह्या बागेमध्ये जो पक्षी फिरतो तो काय होतं की पाऊस आला तर काही पक्षी झाडाखाली राहणार, पण काही पक्षाला काय असतं की त्याला शेडमध्ये यायची घाई असते. मग तो अशा वेळेस काय करतो तर शेडमध्ये येतो. मग शेडमध्ये आल्यानंतर काय होतं की तो पक्षी भि भिजलेला असतो, आल्यानंतर तो डायरेक्ट शेडमध्ये जातो आणि शेडमध्ये आपण तूस वगैरे टाकतो किंवा आपला कोबा वगैरे असतो, तो काय होतो, ओला होऊन जातो. तो होऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे, या पद्धतीने मंडप तयार केला पाहिजे. हा आमचा मंडप आहे जवळपास साठ बाय अठरा म्हणजे असा टोटल असा हा आम्ही पुढे मंडप टाकलाय. तर ह्याच्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता की कोबा जर केला नसेल, तुमच्याकडे पैसे कमी असतील, तुम्ही कोबा करू नका, असं कंपल्सरी नाही आहे की कोबा केलाच पाहिजे. तुम्ही नॉर्मली ठेवू शकता. तुमच्याकडे जी रेती असते ती चाळलेली असते, त्याचा काकरा वगैरे असतो तो टाकू शकता, माती ठेवू शकता, काही ठेवू शकता. पण तुम्ही काय करा की या पद्धतीने सिमेंटचे पोल वाकरा वापरा किंवा मग तुम्हाला लाकडं असतील तुमच्याकडे तर बांबू वापरा, काही करा, पण शेडच्या पुढे तुम्हाला एक मंडप टाकायचा आहे पावसाळ्यामध्ये. जेणेकरून काय होतं की या ठिकाणी पक्षी काय असतो की पक्षी येतो व्यवस्थित प्रॉपर, इथे खाद्याची भांडी वगैरे आपण लावली तर पक्षी काय करतो, खाद्य वगैरे पाणी वगैरे ह्याच ठिकाणी खातो. आणि पक्षी काय होतो की जास्त स्ट्रेसमध्ये जात नाही, म्हणजे भिजत नाही, भिजल्यामुळं त्याला सर्दीसारखे प्रकार होत नाही. तर बऱ्याच गोष्टी असतात, ह्या आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट काय केली पाहिजे तर शेडमध्ये जो आपण तूस टाकतोय त्याला आठवड्यातून एकदा खालीवर करताना त्याच्यावर चुना मारला गेला पाहिजे. म्हणजे जो काही तूस ओला असतो, ज्याला दमटपणा असतो, तो काय होतो तर तो पूर्ण त्याच्यामुळं तुसामुळं सॉरी चुना असतो त्याच्यामुळे काय होतं की तूस पूर्ण कोरडा होतो, वास येत नाही आणि वास न आल्यामुळे अमोनिया तयार होत नाही. आणि अमोनिया जास्त झाल्यामुळे काय होतं की पक्ष्यांच्या पोटामध्ये हवा भरणं किंवा मग पक्षी सुस्त होणं किंवा बऱ्याच प्रकारचे इन्फेक्शन हे त्याच्यामुळे अमोनियामुळे होत असतात. तर अमोनिया होऊ नये यासाठी आपल्याला तूस कोरडा ठेवणं गरजेचं आहे, वेळच्या वेळी साफसफाई करणं गरजेचं आहे. जर अशा गोष्टी तुम्ही केलात तर तुमच्याकडे काय होतं की पक्षी आजारी कमी पडतात.
दुसरी गोष्ट सांगायची झाली तर शेडचे पडदे जे असतात हे वेळच्या वेळी खालीवर करत चला, म्हणजे जास्त तिथे व्हेंटिलेशन प्रॉपर राहील. नाहीतर व्हेंटिलेशन कमी असलं तर काय होतं की आतमध्ये पक्षी विष्ठा करतो, त्याचा भरपूर वास येतो आणि पडदे बंद ठेवल्यामुळे काय होतं की तो वास किंवा मग ती विष्ठा जी असते ती जास्त ओली राहते आणि अशाने काय होतं की भरपूर अशी दुर्गंधी आपल्या फार्ममध्ये येत असते. तर पावसाळ्यामध्ये दुर्गंधीचा येऊ नये यासाठी चुना वगैरे मारणं तुम्हाला कंपल्सरी आहे. त्याचबरोबर शेडचे पडदे आहेत हे पाऊस येतो जातो त्यानुसार खालीवर करणंसुद्धा तुम्हाला खूप असं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या गोष्टी तुमच्या इथे होणार नाहीत. आता इकडे बघताय तर साधारण शंभर पक्ष्यांना तुम्हाला तीन खाद्याची भांडी ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे काय होतं की पक्षाला आता तुम्ही बघताय की तुम्ही गावठी पक्षी त्याला तुम्ही दोन टाइम देताय की तीन टाइम फीड करताय, एक सकाळी, दुपारी का संध्याकाळी. काही लोक सकाळी देतात आणि संध्याकाळी, बाकीचा सगळा पक्षी काय होतं फ्री रेंजमध्ये फिरतो. तर अशा वेळेस जर तुमच्याकडे भांडे जर कमी असले तर काय होतं की पक्ष्याची चुंबळ उडते, पक्षी एकमेकांना खूप त्रास देतात, मग अशाने तुमच्याकडे अंडी प्रोडक्शन कमी येणं, अशा बऱ्याच काय काय गोष्टी होतात. तुम्ही आता येऊ शकता इकडे बघा, तर मस्तपैकी असा लांबच्या लांब तुम्हाला असा शेडच्या पुढे जेवढा शेड त्याच्या निम्मा असं आपण काय केलंय तर इकडे मंडप काढलाय, त्याला प्रॉपर असा कोबा केलेला आहे आणि मस्त असं नियोजन. कारण काय होतंय की शेड असल्यावर शेडच्या बाहेर आता कोबा आहे तर तो प्रॉपर पक्षी काय होतं की आता शेडमध्ये न जाताना जास्त तुम्हाला पक्षी इकडे दिसत असेल, या ठिकाणी दिसतोय, तर या ठिकाणी भरपूर घाण होते. तर हा जो कोबा केलाय हा आपल्याला दोन दिवसांनी वगैरे क्लीन करता येतो, चांगला फायदा होतो. पावसाळ्यामध्ये याचा फायदा होतो, उन्हाळ्यामध्ये याचा फायदा होतो. जर पक्षाला जास्त ऊन लागलं तर पक्षी शेडमध्ये न बसताना तो ह्या मोकळ्या जागेमध्ये येऊन राहतो. अशा बऱ्याच गोष्टी ह्या होत असतात. दुसरी गोष्ट काय होते की पावसाळ्यामध्ये आपल्याला पाणी शक्यतो काय असतं की चांगलं सॅनिटाईज करून देणं गरजेचं आहे. मग तुम्ही सोकरीना किंवा सेफगार्ड वापरू शकता, जे ज्याच्यामुळं काय होतं की पाणी शुद्धीकरण होतं आणि पक्ष्यांना बॅक्टेरियल इन्फेक्शन आपल्यामुळं म्हणजे होत नाही आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाकी शेड तर तुम्हाला माहितीच आहे, आठवड्याला किंवा दोन तीन दिवसांनी कोर्सोलिन टी एसची फवारणी करा, म्हणजे पक्षी ला कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे होण्याचे चान्सेस कमी असतात. ठीक आहे. पावसाळ्यामध्ये अजून दुसरी गोष्टी काय होतात की बऱ्याच ठिकाणी दूषित पाणी पितात, त्याच्यामुळे पक्षीसुद्धा अंडी कमी देतो. अंडी वाढवण्यासाठी तुम्हाला चांगलं पाणी पक्ष्यांना देणं गरजेचं आहे, चांगलं खाद्य देणं गरजेचं आहे. आता काय होईल की जसं जसं पाऊस पडत गेलाय ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी गवत भरपूर ठिकाणी झालंय आणि पक्षाला हिरवा गवत खूप आवडतं, मग पक्षी हिरवा गवतच जास्त खातो आणि हिरवा गवत खाल्ल्यामुळे काय होतं की पक्षाला त्याचं पोट सतत भरलेलं असतं, त्यामुळे सुद्धा अंडी प्रोडक्शन कमी येतं, कारण त्याला जे अंड्यासाठी जे विटामिन्स किंवा ज्या काही प्रोटीनची गरज असते ते प्रॉपर त्याला भेटत नाही. यासाठी आता शेडमध्ये तुम्ही इकडे बघताय तर तूस वगैरे टाकलेलं आहे, ठीक आहे. आणि दुसरं सांगायचं झालं तर आता इकडे भरपूर असा तूस तुम्हाला फ्रेश दिसतोय आणि ह्या ठिकाणी तुम्हाला तूस जो आहे हा भरपूर असा घाण दिसतोय. तर याचं कारण मित्रांनो कसं आहे की आम्ही अशा स्टेअर अशा बनवतो जेणेकरून पक्षी काय होतो की ह्या पद्धतीने मस्तपैकी step by step step by step असा बसतो. आता तिथे जो पक्षी आहे तो नॉर्मली सुस्त आहे, पण तो सगळ्यात टॉपला बसलाय. मी सांगेन की आता असं झालंय की जे काही गावठी पक्षी जे आजारी पक्षी असतात ते जास्त जास्त उंचावर बसायचा प्रयत्न करतात, जेणेकरून बाकीचे ज्या त्याला कोंबड्या आहेत त्या त्याला त्रास देत नाहीयेत, ठीक आहे. त्यासाठी जो आजारी पक्षी असतो तो शेडमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा वर जाऊन बसतो. तुम्ही ते एक नोटीस करा, ठीक आहे. बाकी शेडमध्ये बाकी सुधारणा करायची तुम्हाला काही गरज नाही आहे. आता फक्त एक व्हेंटिलेशन, तूस कोरडा राहिला पाहिजे, फीड जे आहे हे त्याला चांगलं दिलं गेलं पाहिजे. फक्त ह्या गोष्टींची काळजी घ्या आणि तुमचं कुक्कुटपालन तुम्ही सक्सेस करा, ठीक आहे. आता तुम्हाला इन्क्युबेटरला अंडी लावायची असतील किंवा कोंबडी खाली ठेवायची असतील तर तुम्ही सहा दिवसाची लावू शकता, कारण वातावरण आता थंड झालेलं आहे आणि अंडी तुमची खराब होणार नाही आहेत. त्याच्यामुळं त्या पद्धतीने तुम्ही ती काळजी घेऊ शकता की अंडी तुम्हाला एक पाच दिवस किंवा आठवड्याभराची तुम्ही लावू शकता. बाकी सांगण्यासारखं विशेष असं काही नाही आहे, कारण आता छोट्या मोठ्या व्हिडिओतून आपण सगळ्या गोष्टी सांगत असतो तुम्हाला आणि भरपूर असं नॉलेज आपण आपल्या आपल्या चॅनलमार्फत देतच असतो, दिलेलं आहे. जे जे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना सगळ्या गोष्टी माहितीच आहेत. तर व्हिडिओ आवडत असतील व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला फॉ फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.